श्री गणेशाय नमः. कहाणी धरित्रीची. आटपाट नगर होतं. तिथं एक ब्राह्मण राहत असे. त्या ब्राह्मणाची स्त्री काय करीत असे? धरती मातेचं चिंतन करी, वंदन करी, पूजन करी. धरित्री माय तूच थोर, तूच समर्थ. कांगण भरलेल्या लेकी दे, मुसळकांड्या दासी दे, नारायणासारखे पाच पुत्र दे, दोन कन्या दे, कुसुंबीच्या फुलासारखे स्थळ. असा वसा कधी घ्यावा? आखाडाच्या दशमीच घ्यावा. माघी तृतीयेला संपूर्ण करावा. सहा रेघांचा चंद्र काढावा, सहा रेघांचा सूर्य काढावा, सहा गायींची पावले काढावी व त्यांची रोज पूजा करावी. संपूर्णाला काय करावं? घरची बालसून जेवू घालावी. कोरा करा पांढरा दोरा, चोळीपाळीचं वाहन द्यावं आणि आपल्या वशाचं उद्यापन करावं. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफळ संपूर्ण.